अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी मोठी माणसं हा
मान्यवरांच्या सहृदयतेचं आपण सगळे टाळ्यांनी जे कौतुक करता आहात, निश्चितच हा एक अतिशय सुंदर सांस्कृतिक आणि माणुसकीचा असा समारोह आहे, याचा प्रत्यय आपण व्यासपीठावरही घेऊ शकतो.
वा. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. आपण सर्वजण लहानपणापासून पर्वचा म्हणत असताना या ओळी म्हणत आलो. त्या शुभंकर अशा दिव्यांच्या प्रज्वलनाने अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते होतंय. अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी मोठी माणसं हा
मान्यवरांच्या सहृदयतेचं आपण सगळे टाळ्यांनी जे कौतुक करता आहात, निश्चितच हा एक अतिशय सुंदर सांस्कृतिक आणि माणुसकीचा असा समारोह आहे, याचा प्रत्यय आपण व्यासपीठावरही घेऊ शकतो.
वा. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. आपण सर्वजण लहानपणापासून पर्वचा म्हणत असताना या ओळी म्हणत आलो. त्या शुभंकर अशा दिव्यांच्या प्रज्वलनाने अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते होतंय.